मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला बघून घेऊया आज मी अगदी मस्त संडे स्पेशल आता स्वयंपाक करून झालेला आहे, माझे सकाळचे कामही करून झालेले आहे. आता वाजले आहेत बारा, तर बारा वाजता मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. आज मस्त असे गरमागरम समोसे बनवणार आहे. तर तेही आपल्याला मार्केटमध्ये भेटतं ना, त्याच प्रकारे आपण ते कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघून घ्या मी कसं बनवत आहे ते, आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा मग. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री असतं, हं. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच माझे छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. डेली रुटीनचे ब्लॉग मी इथे चॅनलवर दाखवत असते आणि त्याच्यानंतर रेसिपीही तुमच्यासोबत मी शेअर करत असते, तर नक्कीच बघा. तर चला बघूया पुढची प्रोसेस कशी असते आणि मस्त असे समोसे आपण घरच्या घरी खुसखुशीत समोसे कसे बनवायचे. सगळ्यात आधी इथे मैदा घेतलेला आहे, हे बघा अर्धा किलो आपण मैदा घेऊन घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रव्याने अगदी छान असा खुसखुशीतपणा येतो, तर हा मिक्स करून घ्यायचा. तर आता याच्यामध्ये आपण एक चमचा अजवाईन घ्यायचं आहे, अशा पद्धतीने हातावर घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी रिलीज होतो. त्याच्यानंतर एक चमचा आपण इथे काळे तीळ टाकून घेणार आहोत, फक्त दिसण्यासाठी, दिसायला खूप छान दिसतं वरून ते. तर याच्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही तुपाचं सुद्धा घेऊ शकता. तर एक वाटी मी इथे तेल घेतलेलं आहे, थोडंसं गुनगुना करून घेतलं आहे, तुम्ही असंच टाकलं तरीही चालतं. तर आपल्याला इथे पाऊण वाटी मी टाकलेलं आहे आणि इतकं उरवून ठेवलेलं आहे. हे सगळं याला लावून घ्यायचं, पिठाला सगळं चोळून घ्यायचं आहे दोघं हाताने अशा पद्धतीने. हे बघा, पूर्ण पिठाला पीठ अगदी छान असं लागलं पाहिजे आणि त्याची अशी मूठ झाली पाहिजे. हे बघा, म्हणजे अगदी छान पद्धतीने असं आपलं लागलेलं आहे मोहन तेलाला. तर आता याला छान पाणी टाकून आपण भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून आता इथे पीठ छान असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घ्यायचं, जास्त एकदम टाकायचं नाही, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही मळायचं. आपण चपातीला करतो ना, थोडंसं सॉफ्ट ठेवायचं. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपला डो तयार झालेला आहे. याला थोडासा असा तेलाचा हात लावायचा आणि चोळून घ्यायचं थोडा वेळ. आता याला आपल्याला अर्धा तास असा रेस्ट द्यायचा आहे. अर्धा तास याला आपण साईडला ठेवूया. हे बघा, या पद्धतीने आपलं पीठ भिजलं गेलं पाहिजे. याला थोडा आपण रेस्ट देणार आहोत, तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. समोस्यासाठी जो मसाला लागणार आहे तो बनवून घ्यायचा आहे. इथे दोन चमचे इथे मी अख्खे धणे घेतलेले आहेत, हे बघा. आणि बडीशेप घ्यायची आपल्याला एक ते दीड चमचा. त्याच्यानंतर एक ते दीड चमचा इथे जिरं घ्यायचं आहे आणि याच्यातच आपल्याला काळे मिरे घेतलेले आहेत दहा बारा, ते टाकून घ्यायचे. आणि याला छान असं जास्त भाजायचं नाही, थोडंसं आपल्याला गरम आणि कुट इझी कुटलं जाईल ते, तर या पद्धतीने आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून घ्यायचं म्हणजे कुटण्यासाठी अगदी मस्त असं कुरकुरीत होऊन जातात ते, जास्त जाळायचं नाही त्याला. थोडा वेळच आपण याला असं फिरवून घेऊया. तर इथे आता हा खल घेतला आहे, याच्यामध्येच आता इथे याच्यातच आपल्याला हे टाकून घ्यायचं आणि अगदी दरदर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला काढू शकता, जाडच ठेवायचं, बारीक नाही करायचं जास्त. तर आता मी इथे कुटून घेते. हे बघा, या पद्धतीने असं जाडसर मी इथे ठेवून घेतलेलं आहे कुटून. आता हा प्लेटमध्ये एका काढून ठेवते. समोस्याचा सारण बनवून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी इथे कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक बारीक कट करून घेतले ते टाकून घ्यायचं. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार घ्या. आता याला थोडंसं इथं परतून घेऊया आपण.
आता याच्यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला आहे समोस्यासाठी तो टाकून घ्यायचा, तीन ते चार चमचे, आणि मिक्स करून घ्यायचा. आता याच्यात आपल्याला हे जे बटाटे घेतले आहेत हे असे चुरून टाकायचे, कट करून नाही टाकायचे, बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत. सात आठ बटाटे आपल्याला लागणार आहे. तुम्ही किती सारण बनवणार, किती समोसे, त्यानुसार क्वांटिटी घ्या आणि अशा हाताने चुरून याच्यात टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये फ्रेश वाटाणे घेतले म्हणून थोडे याला बॉईल करून घेतलेले आहेत, तुम्ही फ्रोझनही घेऊ शकता. आणि फ्रेश घेतले की त्याला बॉईल करायचं. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आधी. याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. अर्धा चमचा इथे हळद टाकून घ्यायची, एक चमचा इथे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथे गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि एक चमचा इथे चाट मसाला घेतला आहे. आमचूर पावडरही तुम्ही टाकू शकता. आता हे सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये सगळे मसाले असे दाबून छान असे मिक्स करायचे, सगळं एकजीव झालं पाहिजे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले असे मिक्स करून घेऊया आपण. या पद्धतीने मसाला मिक्स करून झालेला आहे. याच्यामध्ये शेवटी आता कोथिंबीर टाकायची आणि गॅस आपण बंद करायचा. कोथिंबीर चांगली अशी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. आणि आता हा मसाला आपण थंड करून घेऊया, कारण शिजलेल्याच वस्तू आहे म्हणून आपल्याला जास्त शिजवायचा नाही. आता हे सगळं अगदी परफेक्ट मिक्स झालेलं आहे. आपलं मस्त असं सारण चटपटीत तयार झालेलं आहे. तर आता याला थंड करून घेते. तिथे छान हे बघा तयार झालेलं आहे. याच्यावर व्हाईट व्हाईट डॉट आले ना म्हणजे समजायचं पीठ छान आपलं मुरलेलं आहे. तर आता याला चोळून घ्यायचं थोडंसं. आपण तेल लावलेलंच होतं आधी. आता मस्त असं चोळून घ्यायचं आणि मस्त याचे आता समोसे बनवून घेऊया आपण. हे बघा या पद्धतीने असा छोटा गोळा घेतलेला आहे. आता याला छान असं गोल करून घ्यायचा. हे बघा, आणि याला पीठ नाही लावायचं, आपण आधी तेल लावूनच ठेवलेलं आहे. तर आपल्याला असंच लाटून घ्यायचं याला, अगदी मीडियम ठेवायचा.
आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने याला लाटून घ्यायचा आहे. एकदम जाड पण नाही ठेवायचा आणि एकदम बारीक पण नाही करायचा. तर हे बघा अशा पद्धतीने आता याला मी मोठं करून घेते थोडं. याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने असा कट द्यायचा आहे, मध्ये थोडासा क्रॉसमध्ये द्यायचा आणि आता याला दुमडून घ्यायचा आहे. आपल्याला समोस्याचा आकार द्यायचा आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे कडांना, म्हणजे ते अगदी छान असं पॅक बसेल. तर हे या पद्धतीने समोरचा भागसुद्धा असा छान पॅक करून घ्यायचा आहे आणि याला बोटाने प्रेस करायचा, मध्ये हात टाकायचा दुसरा. या पद्धतीने आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. मी स्पूननेच टाकते, तुम्ही छोटे छोटे गोळे करून ठेवले तरीही चालेल. हे बघा या पद्धतीने असे मध्ये सारण भरून घ्यायचं. आता हा समोसा इथे आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा प्रेस करून घ्यायचा. हे बघा हे बघा असं बनवून झालेला आहे. हा ताटामध्ये या पद्धतीने आपण असं ठेवून द्यायचं आहे. तर दुसरासुद्धा मी असाच बनवून घेते. दुसरासुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. हे बघा पाणी लावून घेतलं आणि मग याला असा दुमडून घ्यायचा आणि हा कोन असा प्रेस करायचा, पॅक असा प्रेस करून द्यायचं. हे सुद्धा इथे पॅक करायचं असं या पद्धतीने.
सारण टाकून घेतलंय एक ते दोन चमचे म्हणजे दीड चमचा इतका. हा थोडा छोटा झालेला आहे, तर आता मी थोडेसे असे मोठ्या साईजचे असे बनवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने इथे दुमडून घ्यायचं आहे आपल्याला. हा सुद्धा समोसा मस्त असा तयार झालेला आहे, सुद्धा तयार झाला आहे. असेच सगळे मी आता शकताय. असं थोडंसं पीठ टाकून चेक करायचं, बबल्स यायला लागले म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे समोसे सोडून घ्यायचे आहेत आणि इतकं आपल्याला थोडं जास्त समोसेमध्ये बुडतील इतकंच आपल्याला तेल घ्यावं लागतं. हे बघा, या पद्धतीने तुमची कढई किती मोठी किती छोटी त्या पद्धतीने घ्या तुम्ही. आता मी हे तीन समोसे याच्यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि याला मंद फ्लेमवर अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला क्रिस्पी असे तळून घ्यायचे, हलवायचे नाही त्याला. ते नंतर वर आले की मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असे गुलाबी रंगावर तळतात ते. मीडियम फ्लेम ठेवायची थोडी, तर अगदी मस्त असे तळून होतात. तर हे बघा, हे वर असं सुटून आलेलं आहे थोडंसं. तर अजून याला थोडंसं आपण तळून घेऊया. तर बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त असे क्रिस्पी ते तळून झालेले आहेत. आता मी ताटामध्ये इथे काढून घेते. तर याच पद्धतीने आपल्याला गुलाबी रंगावर मस्त असे मीडियम फ्लेमवर खुसखुशीत असे करून घ्यायचे. हे बघू शकताय तुम्ही, हे बघा. तर असेच मी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तर असे आपल्याला इथे तेलात सोडून घ्यायचे याच पद्धतीने. तर माझी छोटी कढई आहे तर तीनच माता, तुम्ही किती मोठी कढई घेतली त्यानुसार तुम्ही इथे मीडियम फ्लेमवर आता याला हलवायचं नाही, छान असे तळून घेऊया. हे बघा, दुसरे सुद्धा अगदी मस्त असे गुलाबी रंगावर तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा मी इथे काढून घेते. बघा, हे सुद्धा अगदी मस्त असे गुलाबी रंग झाला आहे, तर काढून घेते ताटामध्ये. तिकडं तर हे बघा, या पद्धतीने मस्त असे समोसे आपले कुरकुरीत खुसखुशीत असे बाहेर मिळतात तसेच समोसे आपले तयार झालेले आहे. परफेक्ट माप घेतलं ना तर अगदी मस्त असे समोसे बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि तुमच्या घरी काही बर्थडे पार्टी असेल, आता हळदी कुंकू चालू आहे तर तेव्हा सुद्धा तुम्ही बनवू शकता. काही छोटी मोठी पार्टी ठेवली असेल तर नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. तर तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील.